मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी भुज लष्करी तळावर लष्कराच्या जवानांसोबत विजयादशमीचा उत्सव साजरा केला. आज शस्त्रपूजन झाल्यानंतर त्यांनी भारत पाकिस्तान सीमेवरील कच्छ सीमेवरील लक्की नाका लष्करी चौकीवर लष्कर, हवाई दल आणि नौदलाचा संयुक्त सराव पाहिला. यावेळी सैनिकांसाठी अनेक नवीन सुविधांचं उद्घाटनही त्यांनी केलं. सैनिकांशी संरक्षण मंत्र्यांनी संवादही साधला. नेहमीच शास्त्रांमध्ये समृद्ध असलेला भारत आता शस्त्रास्त्रांच्या बाबतीतही समृद्ध होत आहे. आज आत्मनिर्भर भारताच्या आपल्या संकल्पामुळे भारत केवळ शस्त्रांचा ग्राहकच नाही तर उत्पादक आणि निर्यातदारही बनत चालला आहे, असं संरक्षण मंत्र्यांनी यावेळी सांगितलं. आव्हानांना तोंड देण्यासाठी केवळ शस्त्र पुरेशी नाहीत तर मनोबल, एकता आणि आत्मविश्वास देखील तितकाच आवश्यक आहे. केवळ शस्त्रांच्या सामर्थ्यानंच नव्हे तर धैर्य आणि दृढनिश्चयाच्या बळावर देखील विजय मिळवला जातो, हे आपल्या जवानांनी वारंवार सिद्ध केलं आहे, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. भारतीय लष्कर आणि सीमा सुरक्षा दल भारताच्या सीमांचं दक्ष राहून रक्षण करत आहेत. पाकिस्ताननं केलेल्या कोणत्याही आक्रमणाला जोरदार प्रत्युत्तर दिलं जाईल असं सांगत हे आक्रमण इतकं जोरदार असेल की यामुळे पाकिस्तानचा इतिहास आणि भूगोल दोन्हीही बदलून टाकला जाईल, असा इशारा संरक्षण मंत्र्यांनी यावेळी दिला. या कार्यक्रमाला लष्करप्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांच्यासह लष्कर मुख्यालय, दक्षिण कमांड, हवाई दल, नौदल, तटरक्षक दल आणि बीएसएफचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची आज 156वी जयंती. देश.